तर मित्रांनो, आज अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. मित्रांनो, हा कापूस पहिल्यापणापासून मित्रांनो वीस टक्के रासायनिक खत कमी करून मित्रांनो या शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स वापरून मित्रांनो पूर्णपणे फायदा घेतलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, कापसाचा ग्रोथ, फुटव्याची संख्या बघू शकता मित्रांनो आणि पाती फुले बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे एक चांगल्या प्रकारे ग्रोथ जमला आहे मित्रांनो. आणि हा कापूस दोन ते अडीच महिन्याचा पीक पे पीक लागवड आहे मित्रांनो. आज चांगल्या प्रकारे एक प्लॉट जबरदस्त बसलेला आहे मित्रांनो कापसाचा. याच वर्षी मित्रांनो शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरण्यास सुरुवात केली मित्रांनो. तर शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की माझा गेल्या वर्षी परता या वर्षी उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे एक मला ग्रोथ चांगल्या प्रकारे एक दिसत आहे मित्रांनो. तर बघू शकता कीड रोग मुक्त शेती मित्रांनो. आज पानाची लांबी, रुंदी, जाडी, कलर एक चांगल्या प्रकारे मित्रांनो झालेला आहे आणि कोणताच रोग नाही आहे सध्या मित्रांनो या कापसावर. आणि दोन दोन घाटं पण मित्रांनो एक तयार झालेले आहेत मित्रांनो. तर चांगल्या प्रकारे एक ग्रोथ मित्रांनो बघू शकता आपण. तर मित्रांनो, ऑर्गॅनिक शेतीकडं थोडं थोडं शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे मित्रांनो. खरंच आपला एक शेतकरी बिनविश्वासी झालेला आहे, तर विश्वास आपण ठेवून तर आपण प्रोडक्ट यूज करून आपलं रासायनिक खत वीस टक्के कमी करून मित्रांनो आपण या प्रोडक्टा सेंद्रिय ऑर्गॅनिक प्रोडक्टचा वापर करून पूर्णपणे फायदा घ्यायला पाहिजेत मित्रांनो. मित्रांनो बघू शकता एक ग्रोथ चांगल्या प्रकारे एक जमलेला आहे आणि पाते फुलं फुटव्या एक चांगल्या प्रकारे मित्रांनो संख्या आपल्याला जाऊन दिसत आहे मित्रांनो. कीड रोग मुक्त खेती मित्रांनो. धन्यवाद.